नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आपल्यासोबत आज अ, आपल्या गाण्याची अभिनेत्री आहे चिनू बागल, प्राजक्ता वाघमारे, आपले D O P Sam Salunkhe, choreographer Soham Babar, technical team Vishal Patil, camera and all production manager Lucky आणि डान्सिंग टीम आकाश कोकाटे, आदित्य चोथे आणि आपले डायरेक्टर विश्वजित साळुंखे.
नाही, मी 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 आहे, माग माग आहे. ओके ओके
आणि अशा पद्धतीनं अं, मागच्या बाजूला आमची बॅकबोन दीपाली मॅडम.
इकडे राहिले.
तर अशी अं, एकंदरीत धमाल मस्ती मजा येणार आहे. कनेक्टेड राहा.
ओके.
आमचं इंट्रोडक्शन नंतर घेणार जरा.
बर, अं, झालं विषय? काय घ्यायचं आहे?
चालेल आता फक्त डान्स. मित्रांनो, आज अं, एक सॉन्ग शूटसाठी आलोय. तर रेवणशीत मंदिरापाशी परत एक इथं हॉटेलमध्ये एक सीन होता. तर आता चला, डान्सिंगचे वगैरे सीन आहेत, तर चला आपण शूट करणार आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
असा नेचर बघा मस्तपैकी, झिरमीर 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 असा पाऊस पडतोय हळूच.
तर ओके, आलो आलो, चला. गिंबल कोणतरी घेतले का?
काय बोल, चला.
काय गिंबल घेतोय का जरा?
हाय हाय.
हॅलो हॅलो,
खूपच अतिशय छान वाटते अशा पद्धतीने आम्ही जातो आता.
खाली वर आहे.
हा, रेडी.
मॅडम.
तुम्ही बघायचं, त्यांच्याकडे लक्ष द्या जरा.
सर, तुम्ही सांगा आधी, हा काय केलं ना गाणं लावा.
अशा स्टेप आहे.
काय कशाचे काय दाखवा.
आकाश, वेर is Akash? आकाशला कमी
अक्षा आक्या.
हा, चेंजिंग थांबा.
हो. बघा सर,
दोन दोन
माझ्यावर
ही एक झाला.
आमची
ठीक आहे.
थोडं बारीक बारीक पाणी पडत.
काय?
बारीक
बारीक कर दे ना, फील येत नाही.
नाही, असं आम्ही ते फील देत नाही तसलं आम्ही.
या, चला.
नाही, तुम्ही साईडला पाहिजे.
वन पॉईंट फोर आणलेस ना, वन पॉईंट टू आणलेस, चला. लय भारी झालं असं नाही?
सर कोण नाही का पाठीमागं?
आकाश आहे का? आकाश आहे.
हा, यांचं कोण नाही.
हा,
आकाश आय गए.
सर, तुम्ही जरा जॅकेट काढा की ते.
वन.
सर, जॅकेट काढा.
नाही, असू दे, असू दे.
जॅकेट ते वेगळं वाटतंय. जॅकेट काय?
पहिला राईट. हा, काढ की जॅकेट.
जॅकेट नको.
पळायला आहे पोलीस भरतीला.
आरडे करा.
थांबा, आम्ही सर प्रॅक्टिस हे सर करतो. You know what, right, left, right,
Okay.
Dance proper वाटलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा सगळ्यांनी.
one, two, three.
एक काम करा, असं करा, मागचे काय करणार त्यांना आधी सांगा. तुम्हाला येतंय आम्हाला माहिती आहे. तुमचं राहू दे. बाकीच्यांना शिकवा तुम्ही.
सो गाइस, इधर डांस की जुगलबंदी चल रही है.
जुगलबंदी.
तर डान्स शिकवायला चाललाय, तर चला.
लय लांब होतंय काय? हा, तुम्ही याच्या सांगू, तुम्ही बाकीच्यांना
करून देणार आहे का नाही? One, two, three.
तुम्ही इथनं दाखवा आधी त्यांना कसं करायचं.
चाल, थांबा की जरा.
नाही नाही दाखव, तुम्ही दाखवा त्यांना, जमणार नाही मला माहिती आहे, गॅरंटी आहे मला.
एक्सप्रेशन मी हे होत नाही.
One, two, three, four, five, six, seven, eight.
हा हा, हे मला सांगायचं, तुम्ही त्यांना दाखवा.
काय झालं?
Battery charge.
काय काय बोलशील आकाश?
एकंदरीत खूप मस्त प्रवास आमचा चालू आहे.
आकाश आकाश खूप सिरियस आहे शूट बद्दल.
म्हणजे एकंदरीत आता सिरियस झालोय, पण आधी कॉमेडी होतो.
हा, नाही तुमचं
अभी ठीक करके देता.
हा.
अभी-
अभी ठीक करके देता है. इधर सॉन्ग होने वाला है.
होने वाला है.
इधर, हाँ, डांस और यहाँ के बाद हम जाने वाले वहाँ वो घाट घाट.
ओ, घाट में. घाट में.
हाँ, घाट में जाके वो वो घाट होता है ना वो.
घाट समझ में नहीं आ रहा है.
गिरगर्दन घाट.
हाँ हाँ वो घाट.
वो घाट में जाने वाले हैं. उधर क्या करने का है?
Road roller.
हाँ.
आगार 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 अभी ठीक करेगा.
अभी ठीक करके देता हूँ मैं, ऐसा कुछ तो है ना.
यस, उधर करने का है अपन को.
हाँ, करने का है उधर. सो आमच्या चॅनलला.
हीरोइन का हीरोइन का इंट्रोडक्शन करके दो.
हिंदी बहुत अच्छी है आपके.
ए, क्या बोलोगे आप शूट के बारे में?
क्या बोलेंगे? गुंगी है.
बोल कैसे रही है भाई?
तुम्हारा कान बहुत तेज है.
आकाश तुझा आहे का मोबाईल?
आकाश आहे.
जरा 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 इधर कैमरामैन बैटरी चेंज कर रहे हैं.
सो गाइस, हमने अभी नाही मित्रांनो, आता एटी फाय जोडली आहे निकॉनची, तर
स्कोप लावलाय. सर सर तुम्ही काय तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही नाही, मी हे आहे, काय ब्लॉक केलंय मला ब्लॉक. चला.
अहो, तुम्ही पण.
काय झालं?
Battery low.
आता मग पुढचं नियोजन?
आहे की दुसरी एक बॅटरी आहे. हा?
त्याच्या होईल का आपलं?
होतंय.
होतंय.
Camera camera.
बरं, जरा छत्री धरा कोणतरी आम्हाला आता.
छत्री कुठं आहे?
सो गाईज, पाऊस लय आलाय, त्यामुळे छत्री आता धरली पाहिजे कॅमेरा म्हणला. काय चर्चा?
विशाल सर, काय सांगताला?
ते पॉवर बँक लावायचा.
काय शूटिंग बद्दल काय सांगताला? शूटिंग छोटीशी मुलाखत द्या.
मेन हे काय म्हणते? टेक्निकलची मेन.
ओके, आपण लकी सरांकडे काय काय झाले?
थांबा जरा, आलो.
शूटिंग कुठवर आले?
आलंय, संपत आलंय.
संपत आले.
तुम्ही तुम्ही तुम्ही
हिरोईनच गायब झाले.
कंटिन्यू चालू आहे. ए, मोबाईल कुठं आहे? मोबाईल दे की. अरे यांच्याकडे खरोखर मिरच्या द्या, त्याशिवाय त्यांना
मॅडम जावा की.
तू मोबाईल.
काय झालं?
करा करा, प्ले करा पुढचा.
नाही, बॅटरी कुठं खतम हो गई है? फुल है. हाँ, तो अभी अभी नवी लाई लाई है मैं. हाँ.
बस बस बस.
त्याला पर्याय अजून एक आहे, आपण डायरेक्ट ही पॉवर बँक लावू शकतोय, काय अडचण नाही.
रेडी.
मी काय म्हणतोय, जर शक्य असलं ना तर डायरेक्ट हातावर घेताय का तुम्ही?
हा, चेंज चेंज. ओके, सो मित्रांनो, पॅकअप.
सो मित्रांनो,
गिंबलवर फोटो काढले, गिंबलवर फोटो काढले. ह्या लोकेशन शूट झाले. आता आपलं एक नेक्स्ट लोकेशन आहे, सॉरी, नेक्स्ट लोकेशन आहे. चला, नेक्स्ट लोकेशन.
लेक्ष लेक्ष ले लेक्ष लेक्ष
वर्ल्ड नेक्स्ट लोकेशन गिंबलवर फोटो काढले.
पॅकअप नाही अजून, दोन सीन आहेत.
मोबाईल आहे कोणाचा?
शो बघा की, विचारून बघा कोणा.
कोणाचा आहे? अशा पद्धतीनं विश्वजित सर आहेत आमचे.
मजा काय
जुने मित्र आहेत तसे. चला, बॅकअप जातो आम्ही.
होय, होय. जुना मित्र आहे.
खूपच चांगले डायरेक्टर आहेत आणि त्यांचे खूपच मोठे स्वप्न आहेत. ते असे करण जोहरला.
कट होत.
का उद्या दिवस लागतोय?
नाही नाही होते आता दोनच सीन राहिले ना.
कुठला दोन? अजून पहिला सीन राहिलाय तू नाही.
पहिला धरून त्यो शेवटचा मंदिरातला.
तीन सीन राहिले.
तीन कसं?
मी
हा, तीन राहिलं, बरोबर बरोबर.
एखादा सीन राहिला.
उद्या घेऊ आपण, गडबड नको करायला. आणि गडबडीत जर काय जर
राहायला लागलं तर राहशील ना?
नाही होय होतंय आज एवढं काय.
करूया की पण आपण जेवढं प्र- लोकांना
करू.
होईल सर, बी पॉझिटिव्ह.
नाही, नाही, माझं पॉझिटिव्ह ब्लड गळलं आहे.
निगेटिव्हचा विषय नाहीये.
O positive.
O positive आहे.
अशा भैयाला म्हटलं पाहिजे.
सगळ्याला तुमची देण्याची भावना आहे सर.
काय?
ओ पॉझिटिव्ह म्हणजे देण्याची भावना.
म्हणजे ते ते मला पॉझिटिव्ह करते.
वा वा.
ये बात जरा डबल मिनिंग लगी.
लगे मतलब क्या?
बोली ती डबल मिनिंग.
चहाची वाट लागली.
असं का?
छान झाला.
पळ.
आता मला जायला लागतंय.
ऐसा होएगा.
तो कैसा चलेगा?
चाय किधर है?
हो, चाय चाय.
शेव.
चाय पे चर्चा करते हैं.
अरे मागं नाचलोय आम्ही.
त्याला म्हणायचं खरं प्रेम.
इकडे चहा पाहायला पाहिजे, बॅक डान्सरला चहा पाहायला.
हा, किती नाचलोय.
सगळ्यात भारी बॅक डान्सर गणेश आचार्य.
यो का यो.
नमस्कार.
अख्ख्या बॉडीला नाही नुसतं बोट घालतोय.
त्याला लग्नात नेला पाहिजे, लग्नात.
गण्या बाहेर होता. अजून तुम्हाला एक माणूस कॅरेक्टर आमचं गावला असतो.
मस्तपैकी चालवला.
सर बस झालं, ठीक आहे.
भेटूया उद्या आपण.
आज जर उशीर झाला तर थांबा, गडबड
नाही, काय विषय आहे, जर जास्त गडबड केली तर मग सॉंगला घेऊ शकतो परत ना.
चांगलं करू. जर समजा एखादा सीन राहिला तर उद्या सकाळी लवकर करून जावा.
परत सॉंगवर इफेक्ट नको.
किंवा मग जाऊन माघार आला सकाळी तरी चालेल.
गडबड जर केली परत जर समजा काय जर एक्स्ट्रा राहिलं.
तोंड दाखव तुझं.
जेव्हा मराठीला
गडबडीत पोट साफ होतं का?
हो, मी न्यूजला सांगणार आता. हो तर.
ए नाही, कालच त्याला ऑपॉर्च्युनिटी आली.
काय काल अपॉर्च्युनिटी आली, मी सांगा म्हणलं जरा दोन तरुण भारत.
तरुण भारत.
सर
त्याला कॅमेरामॅन पाहिजे.
उद्या मग कॅमेरा घेऊन जातो, उद्या येऊ.
नाही सर, तुम्ही पाहिजे सर.
आज कुठे जाऊ?
लकी सर राहत नाही काय? नाही राहत.
ओके.
कॅमेरा ठेवून जावा फक्त, काय ठेवून जावा, बाकी काय म्हणत नाही.
हा, हा. मग काय अडचण नाही.
पुढची गाणी काढाय.
एक तर भेटलोय की दिवसात.
सर लगेच सध्या राहू द्या. एक फोटो काढा आणि मला.
आणि ते आपल्या बरं गडचिरोलीला येणार आहे, ते आपल्या चंद्रपूरला येणार आहे ते.
चंद्रपूरला ना, तिथं आत्ता गाडीत बोलणं झालं, येतो म्हणले ते.
एक दोन तीन चार.
चंद्रपूर नाही जमणार. हो हो आहे आहे.
आमचा फोन काय रेकॉर्डिंग भरायचं म्हणलं का तुम्ही?
नाही जमणार, लकी ऑर्डर आहे.
दुबईला मी ट्राय करेन.
दुबईच्या फ्लाईट तिकीट बुक झाले सगळ्या ऑलरेडी.
होय का? तरी पण मी ट्राय करेन.
तुम्हाला टाकावं
ट्रॅव्हल्स बुक आहे आमची.
आपल्याला अशी सर जागा किती लागते मध्ये जागा.
अरे विमानात असं बसून जायला किती वेळ आहे? आठशे किलोमीटर जायचं आहे नागपूर पशी.
ऑर्डरला लग्नाच्या कार्यक्रम. हा ते ठरवलेला काल.
हम बेंगलोर को जा चुके हैं. क्या हम बेंगलोर को कितना नौ सौ किलोमीटर. सर मित्रांनो, अं, हे आपले नेक्स्ट फिल्मचे डान्सर आहेत.
डान्सर.
मायकल जॅक्सन नंतर हे डान्सर.
यांचा नंबर तुम्हाला गुगल वरती भेटेल.
गुगलवरती का टाकला? जास्तच हे दिसतं जरा.
जास्त फॅन्सी आहे का?
हा.
जरा नॉर्मल घाला, नॉर्मल जास्त.
थोडा त्यातल्या त्यात असू द्या.
थोडा अजून जरा.
कसं होईल अं, आपलं गाणं पण मराठी लेवल.
सर जरा माईक जरा जरा.
हिरोची चॉईस चुकल्या म्हणून.
लगा स्टोरी टाकायची एक लागा उभा लागा एक व्हिडिओ काढायचा नाही दादा.
लकी सर.
रुमाल कसं काय?
मी आणि ते असं. तू नाही म्हणले आणि अकडली पहिली लगेच मी पकडली, घावली मला सरू.
नाव आहे.
हा, तुला मिरची घावली मग हा, मग आता टमाटो करू.
बॅक डान्सर चांगला बॅक डान्सर कट करा क्लिप. बॅक डान्सर मागणार आहेत, कट करा.
नमस्ते, मी आकाश.
अं, ह्याचं महाराष्ट्र सर सिलेक्शन होणार आहे परवा दिवशी त्यांना दुबईची फ्लाईट.
चला.
बरं आता
डान्स
त्यांना सांगितलं का सर? सांगितलं का? सांगितलं का?
काय?
अं, म्हणजे शूट का झालं चांगलं म्हणून सांगितलं.
सांगितलं की. आम्ही येतोय थोडं वेळात मागे.
ह्या गाडीत लयच बसते ते, त्या गाडीत कोणतरी बसते का बाई काय म्हणून नाही
नाही, ते तिथं पॅकच होते ते लेडीज. नाहीतर तू बसू शकतो विशू त्याच्यात.
नाही, मी गाडी घेऊन येतो. ए नाही नाही, मी गाडी घेऊन येतो जा. ना ना जातो.
ही होता टी शर्ट होता त्याला पुसा.
कॉन्टॅक्ट करू त्याकडे त्याकडे. अरे पास कर ब्लॉग एडिट करायचं होत. फोटो तरी काढ चल.